सर्वांना सप्रेम जय भीम. 2024 मधली 18वी लोकसभा निवडणूक नुकतीच झाली आणि या निवडणुकामध्ये आंबेडकरी विचारांचे जे राजकीय पक्ष आहेत यांना फार मोठ्या पराभवाला पुढे जावं लागलेलं आहे असं आपल्याला म्हटलं तरी चालेल. म्हणजे निवडणुकातील मतांची टक्केवारी जी आहे आणि निवडून आलेल्या जागा ज्या आहेत या दोन निकषावरती जर आपण विचार केला तर या पक्षांच्या वाट्याला फार मोठं अपयश आलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु या इलेक्शनमध्ये जो एक महत्त्वाचा मुद्दा ठरला होता की संविधानाचं रक्षण, या संदर्भात विचार करता ज्या भारतीय जनता पक्षापासून भारतीय संविधानाला धोका आहे असं भारतीयांचं मत बनलं होतं, त्या भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या विजयापासून दूर ठेवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये मात्र आंबेडकरी राजकीय चळवळ अपयशी झालेली आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. 2019 आणि 2024 या निवडणुकांच्या बाबतीत तुलनात्मकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर आपल्याला दिसतं की 2019चं जे इलेक्शन होतं याच्यामध्ये NDA जे आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स, जी की भाजपाच्या नेतृत्वाखाली किंवा भाजप आणि त्यांचे सहकारी होते, यांना 2019च्या निवडणुकीमध्ये 44% मतं पडली होती, जवळपास 44-45% मतं पडली होती आणि त्याच्यातली 37% मतं ही भाजपाला होती. तर UPA जो आहे, काँग्रेस लेड जे पार्टीज होत्या त्यांना 26% मतं होती, साधारणतः 27 पण म्हटलं तरी चालेल, आणि त्याच्यातली जवळपास 20% मतं ही काँग्रेसला त्यावेळी होते. म्हणजे BJPला 37% आणि काँग्रेसला 20% असं मागच्या वेळचं होतं, मागच्या इलेक्शनचं होतं, 2019च्या इलेक्शनमधलं चित्र होतं. आणि या जे इलेक्शन आहे 2024ची 18वी लोकसभा जी आहे त्याच्यामध्ये मात्र BJPचा वोट पर्सेंटेज कमी होऊन ते 36.56वरती आलेलं आहे. म्हणजे 1 ते 1.5% मतं भाजपाची कमी झालेली आहेत आणि काँग्रेसची 1 ते 1.5% मतं वाढली आहेत, म्हणजे काँग्रेसला 21% मतं आहेत. आंबेडकरी विचारांचा जो एक राजकीय पक्ष देशभर मोठ्या प्रमाणामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यांनी ज्याचा प्रभाव गाजवला होता तो भारतीय जनता पक्ष, तो बहुजन समाज पक्ष, त्या बहुजन समाज पक्षाला मागच्या इलेक्शनमध्ये जवळपास 4% मतं होती, मात्र या इलेक्शनमध्ये त्याला फक्त 2% मतं मिळाले आहेत. म्हणजे बहुजन समाज पक्षाला फार मोठ्या प्रमाणामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. 424 जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि त्याच्यातलं एकही उमेदवार निवडून आलेला नाही. दुसरा जो पक्ष आहे वंचित बहुजन पक्ष, वंचित बहुजन आघाडी, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची, या पक्षाला सुद्धा मागच्या इलेक्शनपेक्षा फारच कमी मतं मिळाली आहेत. मागच्या वेळी त्यांना साधारणतः 37 लाखांच्या आसपास मतं मिळाली होती, यावेळी 15 लाखांच्या आसपास मतं मिळाली आहेत, म्हणजे जवळपास 50% मतं त्यांची कमी झालेली आहेत. आणि त्या इलेक्शनमध्ये साधारणतः 7% मतं मिळाली होती वंचितला, या इलेक्शनमध्ये मात्र 3.5% आसपास मतं आलेली आहेत. म्हणजे हे फार मोठ्या प्रमाणामध्ये सेटबॅक ज्याला म्हणता येईल. उत्तर प्रदेशातलं चित्र तुम्ही उत्तर प्रदेशापुरतं फक्त तुम्ही चित्र बघितलं तर बसपाला साधारणतः 20% मतं होती 2014मध्ये, तर ती मतं घटत जाऊन आता 10% आसपास <clears throat> आलेलं आहे. 2022मध्ये एक विधानसभा इलेक्शन तिथं झालं होतं, त्यावेळी साधारणतः 12%, 12 ते 13% त्यांना मतं मिळाली होती BSPला तिथे UPमध्ये विधानसभेला. तर त्याच्यापेक्षा पुन्हा आणखी घसरण होऊन हा पक्ष 10% आसपास UPमध्ये आलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर त्याची आणखी दारुण अवस्था झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 2009मध्ये एका उमेदवाराला बसपाच्या माणिकराव वैद्य नावाचे उमेदवार होते, त्यांना 1,18,000 मतं होती. यावेळीच्या इलेक्शनमध्ये ती कमी होत होत 19,000पर्यंत आलेली आहेत. आणि इतर अनेक मतदारसंघामध्ये 2,000 5,000 अशी किरकोळ मतं बसपाला यावेळी मिळालेली आहेत. तर त्याच्यामुळे आता पुढच्या इलेक्शनचा जो पुढचं इलेक्शन कसं लढायचं हे ठरवताना आपण आता असा विचार केला पाहिजे की जो ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी आहे, या वंचित बहुजन आघाडीला बसपाने मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन महाराष्ट्रामध्ये दिलं पाहिजे. आणि जो मायावतींचा बहुजन समाज पक्ष उत्तर प्रदेशात आहे, तिथल्या विधानसभेमध्ये वंचित जे नेते आहेत किंवा आंबेडकरी विचारांचे जे नेते आहेत यांनी मायावतींना तिकडे समर्थन दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं थोडंफार तरी एकमेकांना समर्थन दिल्याशिवाय इथून पुढच्या काळामध्ये आंबेडकरी राजकारण टिकाव धरू शकेल असं वाटत नाही. आंबेडकरी राजकारणाला टिकाव धरायचं असेल तर थोडेफार तरी त्यांचे सदस्य हे विधानसभामध्ये आणि लोकसभामध्ये पोहोचले पाहिजेत. ते जर पोहोचले नाहीत तर मात्र त्यांच्या पाठीमागे असलेल्या लोकमताला फार मोठ्या अडचणीचा किंवा त्यांच्या पाठीमागे असलेले जे समूह आहेत, समाजातले जे लोक आहेत, त्यांना फार मोठ्या अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता इथं दिसून येत आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या संदर्भात सांगता येण्यासारखा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की आपले ऐक्य हे इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. बाबासाहेबांचं म्हणणं आहे की आपलं ऐक्य हे इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. तर बाबासाहेबांच्या या स्टेटमेंटवरती आपण कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे.
दुसरं आणखी जे केलं पाहिजे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंधुता हे तत्व अत्यंत महत्त्वाचं मानलेलं आहे. भारतीय संविधानानं दिलेली जी चार महत्त्वाची तत्व आहेत त्याच्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही चार महत्त्वाची तत्व आहेत. त्यातल्या त्यात बंधुतेवर भर देताना डॉक्टर आंबेडकरांनी असं म्हटलं आहे की आपल्यामध्ये जर बंधुता नसेल तर स्वातंत्र्य आणि समतेमुळे मिळणारे जे लाभ आहेत हे लाभ आपल्याला मिळणार नाहीत आणि त्यामुळं आपण बंधुतेवरती मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि इतरांसोबत बंधुता जोपासण्यापूर्वी स्वतः जे आपले समविचारी लोक आहेत, आपल्याप्रमाणेच अन्याय अत्याचारांचा, अडचणींचा सामना करणारे जे लोक आहेत यांच्यासोबत आपण आधी बंधुता जोपासली पाहिजे, ती बंधुता घट्ट केली पाहिजे आणि मग या बंधुतेचं लोण भारतभरातल्या इतर सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. काही काळ त्यांच्यावरती आरोप होऊ शकतात की तुम्ही तुमच्या ठराविक लोकांना सोबत घेताय, त्यांना जवळ करताय, परंतु हा आरोप खरं तर आंबेडकरी समाजावरती लागू होत नाही, कारण आंबेडकरी समाजा इतका अडचणीच्या काळामध्ये सुद्धा इतरांचा विचार करणारा दुसरा कोणताही समाज भारतामध्ये नाही. दुर्दैवानं त्याच्या वाट्याला अपयश आल्यामुळं त्याच्या सगळे जे तत्वप्रणाली आहे ही कुठंतरी पाठीमागे पडत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही 2024ची निवडणूक आहे, याच्यामध्ये काँग्रेसला 99 जागा मिळालेल्या आहेत, BJPला 240 जागा मिळालेल्या आहेत, समाजवादी पक्षाला 37, तृणमूल काँग्रेसला 29, DMKला 22, TDPला 16, JDUला 12, शिवसेना उद्धव ठाकरेंची यांना 9 मिळालेले आहेत, NCPला 8 मिळालेले आहेत, दुसऱ्या शिवसेनेला 7 जागा मिळालेल्या आहेत, LJPला 5 जागा मिळालेल्या आहेत, RJDला 4, आम आदमी पक्षाला 3. म्हणजे या पक्षांना 3, 5, 7, 10, 20, 25 अशा जागा छोट्या छोट्या पक्षांनी सुद्धा मिळालेल्या आहेत. परंतु आंबेडकरी विचारांच्या पक्षाला एक सुद्धा जागा मिळत नाही, ही अतिशय वाईट गोष्ट आहे आणि अतिशय संकट ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीची ही गोष्ट आहे. आणि आपण दुसरा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काँग्रेस हा BJP हा पक्ष विचारात घेतला, 240 सीट्स इंडिपेंडंटली मिळालेल्या आहेत त्या पक्षाने. 240 सीट लोकसभेचे जिंकणारा पक्ष तरी सुद्धा एकट्यानं निवडणुकांना सामोरा जात नाही. म्हणजे ज्या पक्षाला मागच्या इलेक्शनमध्ये 37% मतं आहेत, हा राजकीय पक्ष सुद्धा इलेक्शनमध्ये उतरताना एकटा इलेक्शनमध्ये उतरत नाही आहे. समविचारी लोकांना तो सोबत घेतोय आणि 240 प्लस त्याचे मित्रपक्षांचे 53 असे म्हणून ते 293 वरती आज पोहोचलेले आहेत.
काँग्रेससारखा जो दुसरा मोठा पक्ष आहे की ज्याला 25, 26 किंवा 20% आसपास ज्याला मतं मिळत आहेत, याला मागच्या इलेक्शनमध्ये 52 सीट्स मिळाल्या होत्या, यावेळी 99 सीट मिळालेल्या आहेत. म्हणजे 55 सीट मागच्या इलेक्शनमध्ये असलेला पक्ष सुद्धा एकटा इलेक्शनमध्ये उतरत नाही आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एवढे मोठमोठे पक्ष आहेत हे. आज काँग्रेसला यावेळी 99 जागा मिळालेल्या आहेत. 99 जागा मिळाल्या, परंतु मित्र पक्षांच्या सोबतीने त्याच्या आघाडीच्या 234, 235 जागा झाल्या आहेत. म्हणजे एवढे मोठमोठे पक्ष सुद्धा एकट्यानं निवडणुकामध्ये उतरत नाहीत. मित्रपक्षांचं अस्तित्व ते मान्य करतात आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन त्यांची ताकद ते वाढवतात. आपल्याला आंबेडकरी विचाराच्या लोकांना जरी समजा काँग्रेस आणि भाजपपासून काही अंतर राखायचं असेल तात्विक मुद्द्यांच्या वरती, तात्विक मुद्द्यांच्या कारणामुळे, तरी सुद्धा निदान जे बसपासारखे पक्ष आहेत, लोकजनशक्तीसारखे पक्ष आहेत, रिपब्लिकन नावानं चालणारे वेगवेगळे फ्रॅक्शन्स आहेत, या सगळ्यांनी तरी किमान आपल्यामध्ये मैत्री जोपासली पाहिजे. दोन गोष्टीवरती जोपासली पाहिजे. एक तर की हे पाहे, मोठमोठे पक्ष सुद्धा 200-200 जागा, 250-250 जागा मिळवणारे पक्ष सुद्धा त्यांचं यश आणखी वाढवायचा प्रयत्न करतात आणि आपले कुठेतरी एखादा दुसरं 4, 5, 10 जागा येतात तरी सुद्धा आपण आपले मित्र पक्ष जोडण्याचा प्रयत्न करत नाही. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. दुसरं म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला ऐक्य सांगितलेलं आहे, त्या ऐक्याला आपण महत्त्व देत नाही. बाबासाहेबांनी बंधुता आपल्याला सांगितलेले, आपण जगभराला बंधुता सांगतो, परंतु आपले जे पक्ष आहेत आपल्या अंतर्गत पक्षामध्ये आपल्याला बंधुता जोपासता येत नसेल तर मग आपल्याला बाबासाहेबांचे अनुयायी खरे आहेत की नाही असा प्रश्न निर्माण होईल. लोक जेव्हा आपल्यावरती टीका करतील की हे खरे अनुयायी नाहीत बाबासाहेबांचे, तेव्हा आपण त्यांना काय उत्तर देणार आहोत? आपण आपल्या समविचारी लोकांमध्ये सुद्धा जर बंधुता पाळत नसू, बाबासाहेबांनी ऐक्याचा संदेश दिलेला तो सुद्धा जर आपण दुर्लक्षित करत असू, तर मग बाबासाहेबांचं तत्वज्ञान नुसते तोंडाने सांगणारे लोक आहेत अशा पद्धतीची टीका आपल्यावर होते आणि या टीकेचा प्रभाव इतर लोकांच्यावरती होतो आणि त्यामुळे आपल्या आंबेडकरी विचारांच्या पक्षांना, खरं तर आंबेडकरी विचारांच्या पक्षांची भूमिका ही सर्वात चांगली भूमिका आहे. या पक्षांच्या इतकी निर्दोष भूमिका भारतातल्या कुठल्याही राजकीय पक्षांना घेता आलेली नाही. तरी सुद्धा आंबेडकरी विचारांच्या पक्षांचा पराभव होतो, कारण आचरणामध्ये, फील्डवर्कमध्ये कुठेतरी हे पक्ष कमी पडत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता वंचितवरती टीका करणारे काही लोक आहेत की जे त्यांचा मात्र मला दुटप्पीपणा कुठेतरी दिसून येतं. वंचित ते पूर्वी काय अगोदर काय म्हणायचे की संविधानाचं रक्षण करायचं, संविधानाचं रक्षण करायचं, संविधानाचं रक्षण करायचं आहे, म्हणून तुम्ही काँग्रेससोबत या, म्हणून तुम्ही आघाडीमध्ये या.
प्रयत्न झाले, जाता आलं नाही, काही हरकत नाही, ठीक आहे. परंतु इलेक्शन झाल्यानंतर संविधानाला जो धोका होता, ज्या पक्षाचा धोका संविधानाला मानला जात होता त्या पक्षाला त्या प्रमाणामध्ये यश मिळवता आलेलं नाही आणि संविधानाचे समर्थक जे लोक होते त्यांना बऱ्यापैकी चांगली मतं, बऱ्यापैकी चांगले सीट्स मिळाले आहेत. मग अशा वेळी संविधानाचं रक्षण करणं म्हणजे स्वतंत्र लढून सुद्धा संविधानाला जे धोका ठरलेले मानले गेलेले जे पक्ष आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वर उठू दिलं नाही, हे यश तुम्ही वंचितचं मान्य करणार आहात की नाही करणार, की दोन्हीकडून तुम्ही झोडपणारच आहात फक्त, याचा आपण विचार केला पाहिजे. टीका करणं, चिकित्सा करणं ही एक गोष्ट आहे, परंतु प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण अशा पद्धतीने करायचं किंवा चिकित्सा अशा पद्धतीने करायचं की फक्त दोषच त्यांच्या माथी मारला गेला पाहिजे, अशा पद्धतीचं जर विश्लेषण करत असेल तर हे दुटप्पी पद्धतीचं विश्लेषण आहे. कारण तुम्ही सोबत न गेल्यामुळे टीका करत असाल एक वेळ ठीक आहे, परंतु सोबत न जाता सुद्धा जर तुम्हाला संविधानाचं संरक्षण म्हणजे तुम्हाला जे जो धोका वाटत होता लोकांना, लोक विनाकारण बळी, कुठल्याही प्रचाराला लोक विनाकारण बळी पडत नाहीत, त्यांना कुठंतरी धूर दिसतो म्हणजे धूर दिसतो म्हणजे ती आग असणार असा ते अंदाज लावतात आणि त्यामुळे त्या प्रचाराला बळी पडतात. प्रचाराला बळी विनाकारण पडणार नाहीत, पूर्णपणे खोट्या प्रचाराला लोक कधीही बळी पडत नाहीत, कुठेतरी काहीतरी त्या तथ्यांश त्यांना दिसत असतो, वाटत असतो आणि त्यामुळे ते त्या प्रचाराला रिस्पॉन्स देत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि स्वतंत्रपणे लढून सुद्धा संविधानाला धोका मानलेले जे पक्ष आहेत त्यांना त्या मोठ्या प्रमाणातल्या बहुमतापासून दूर ठेवण्यामध्ये आंबेडकरी राजकारण किंवा वंचित बहुजन समाज पक्ष, वंचित बहुजन पार्टी यशस्वी ठरलेली आहे, हे आपल्याला लक्षात घेता येईल. म्हणजे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं हे आपण जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बसपा हा पक्ष आहे, वंचित आणि बसपाने एकत्र यावं असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत मागील अनेक वर्षापासून आहे आणि मी ते मांडत आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा वंचित आणि बसपाने एकत्र यावं अशीच माझी भूमिका आहे. परंतु जे इलेक्शनचे रिझल्ट्स आहेत ते पाहिले तर बसपाचा प्रभाव निदान महाराष्ट्रापुरता तरी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घसरत चाललेला आहे आणि त्यामुळे आता त्यांनी वंचित सोबत युती किंवा आघाडी करताना वंचितला महत्त्व देऊन, महाराष्ट्रापुरता तरी वंचितला महत्त्व देऊन त्या पद्धतीने त्यांच्याशी जोडून घेतलं पाहिजे. कारण तुम्ही जर पाहिलं तर बसपाचे जे मतं आहेत ही 2009 मध्ये बसपाला 21 सीट्स होत्या त्यांच्या लोकसभेमध्ये, 2014 मध्ये एक सुद्धा सीट नाही आहे, 2019 मध्ये 10 आल्या होत्या, पुन्हा 2024 मध्ये एक सुद्धा सीट आलेली नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं, महाराष्ट्रातले ज्या काही 4-5 महत्त्वाच्या जागा आहेत वंचित जिथं निर्णायक ठरलेली, या इलेक्शन मागच्या इलेक्शनला साधारणतः 10 ते 15 जागेवरती वंचित निर्णायक ठरलेली होती. या इलेक्शनमध्ये सुद्धा 5 ते 7 जागावरती निर्णायक ठरलेली आहे. 2-3 ठिकाणी त्यांनी पुरस्कृत केलेले उमेदवार जिंकून सुद्धा आलेले आहेत. म्हणजे कोल्हापूरची जागा वंचितनं समर्थन दिलेली ती निवडून आलेली आहे, बारामतीची जागा ती निवडून आलेली आहे, सांगलीची जागा जी वंचितनं समर्थन केलं होतं ती जागा निवडून आलेली आहे. म्हणजे पूर्णपणे अपयशी ठरला आहे असं म्हणतात नाही. काही ठिकाणी त्यांनी समर्थन दिलेले लोक निवडून आलेले आहेत. हे होत असताना जे काही थोडेफार मतं वंचितला मिळाली आहेत त्या तुलनेमध्ये बसपाची मतं अत्यंत कमी आहेत. म्हणजे हिंगोलीमध्येच उदाहरण पहा तुम्ही, डॉक्टर BD Chavan यांना 1,61,000 मतं आहेत आणि BSPचे तिथल्या उमेदवाराला 7,000-7,500 मतं आहेत. म्हणजे 1,61,000 वंचितच्या उमेदवाराला आणि बसपाला 7,000-7,500 मतं आहेत. उत्तर पश्चिम मुंबई जिथं परमेश्वर रणशूर यांनी 10,000 मतं घेतली आणि अमोल कीर्तीकर ठाकरे गटाच्या केवळ 48 मतांनी पराभूत झालेला आहेत. या ठिकाणचं BSPचं प्रदर्शन फार चांगलं आहे असं म्हणतात. हातकणंगले अशा ठिकाणी DC Patil आहेत, यांना 32,000 मतं मिळून त्यांनी सत्यजित ठाकरे पराभूत तिथं झाले, ते 13,000च्या फरकाने झाले. म्हणजे निर्णायक सीट्स आहेत या. या निर्णायक सीटमध्ये जिथं वंचितच्या समावेशामुळे किंवा वंचितच्या प्रदर्शनामुळं एक दुसरा पक्ष जिंकू शकला असता त्याच्याऐवजी तिसराच पक्ष जिंकलेला आहे. म्हणजे ही निर्णायक जागा आहेत आणि अशा निर्णायक जागा येत्या विधानसभामध्ये वंचितला जर दिला, जे कोणी त्यांचे मित्रपक्ष असतील त्या जागा त्यांनी वंचितला दिल्या आणि बसपासारख्या पक्षाने तिथं त्यांना समर्थन दिलं तर आपल्या आंबेडकरी चळवळीच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी चळवळीला येणाऱ्या विधानसभेमध्ये यश मिळू शकतं. बसपाने महाराष्ट्रातून नामशेषच व्हावं असं काही मी म्हणत नाही, बसपाने सुद्धा राहावं, परंतु प्रत्येक वेळी जर एकमेकात काट्याची टक्कर झाली तर दोघंही पडतात आणि कोणालाच त्याच्यातलं यश येत नाही आणि एकमेकांच्या विरोधात प्रचार होतो, नकारात्मक संदेश जात राहतात. आंबेडकरी राजकारणाचं नाव, आंबेडकरी पक्षांचं नाव त्याच्यातून खराब होतं, नेत्यांचं नाव त्याच्यातून खराब होतं, समाज बदनाम होतो आणि अशा पद्धतीने आपल्या हातात काहीच पडत नाही. त्यामुळे उत्तर प्रदेशामध्ये जर आज बसपा स्ट्रॉंग असेल तर उत्तर प्रदेशसारख्या विधानसभामध्ये वंचितच्या नेत्यांनी त्यांना तिकडे समर्थन करावं, त्यांच्यासाठी तिथे जाऊन काही सभा घ्याव्या आणि बसपाच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये येऊन महाराष्ट्रामध्ये वंचितच्या नेत्यांसाठी काही सभा घ्याव्यात. रिपब्लिकन पक्षांनी ज्या नावाने रिपब्लिकन ते जिथं जिथं त्यांना हे पक्ष स्ट्रॉंग वाटतात तशा ठिकाणी त्यांनी आपला उमेदवार देणं टाळावं. कारण बरेच भाजप आणि काँग्रेससारखे पक्ष आहेत, मोठमोठे पक्ष, ते सुद्धा जर एकमेकांना सहाय्य करत असतील काही ठिकाणी तर आपण सुद्धा समविचारी लोकांनी एकमेकासोबत ॲडजस्टमेंट्स केले पाहिजे. बुलढाणामध्ये वसंत मगर आहेत, यांना 98,000 मतं मिळाली आणि बसपाच्या मागाडे यांना 8,000 मतं फक्त आहेत. म्हणजे जिथं क्लिअर कट वंचितच्या बाजूने लोकांचा कौल आहे अशा ठिकाणी बसपाच्या लोकांनी वंचितचा प्रचार करावा किंवा ज्यांना तिथं शक्य नसेल तर शांत राहावं आणि आपल्या जे मित्र पक्ष आहेत, आपले समविचारी जे लोक आहेत यांना पुढे जाऊ द्यावं असं मला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. आणखी एक गोष्ट विचार केला पाहिजे म्हणजे वंचितच्या बाजूने जरी मी या गोष्टी सांगत असलो तरी वंचितने सुद्धा या इलेक्शनमध्ये फार चांगले म्हणावेत असे उमेदवार दिलेले नाहीत. याचं ढळढळीत उदाहरण आहे सोलापूर. सोलापूर सकट इतर सुद्धा अनेक ठिकाणी तुम्हाला ही उदाहरणं देता येईल. म्हणजे जिथं आज आपण म्हणतो की बुलढाण्यामध्ये वसंत मगर यांना 98,000 मत आहेत, परंतु तिथलं रविकांत तुपकर नावाचे अपक्ष उमेदवार आहेत, यांना जवळपास 2.5 लाख मत आहेत. अपक्ष उमेदवार 2.5 लाख मतं घेतो आणि आपण ज्याचा एवढा मोठा गवगवा करतो मागच्या वर्ष 2 वर्ष झाले किंवा 2018 नंतर आपण ज्याचा एवढा गवगवा करतोय तो त्या पक्षाला 1 लाख मतं मिळतात. हे कुठेतरी चिंतनीय गोष्ट आहे. म्हणजे आपण उमेदवार आणखी चांगला देऊ शकलो असतो का, किंवा आपण संघटनात्मक ताकद आणखी चांगल्या पद्धतीने तिथं लावू शकलो असतो का, याचा आपण विचार केला पाहिजे. अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर आहेत, 18,000 फक्त मतं त्यांना मिळालेली आहेत लोकसभेच्या मानाने. म्हणजे वंचित सारखा पक्ष आहे, बाबासाहेबांचं वलय त्यांच्या पाठीमागं आहे आणि तरी सुद्धा एवढी कमी मतं काय मिळतात, याचा आपण थोडंसं चिकित्सा केली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर म्हणालेच की आम्ही आत्मपरीक्षण करू इलेक्शन नंतर, मग खरोखरच त्यांनी आत्मपरीक्षण करावं, चांगल्या पद्धतीने करावं आणि कार्यकर्त्यांना प्रशिक्षित पहिल्यांदा केलं पाहिजे. कार्यकर्त्यांचा माझा जो अनुभव आहे वंचितच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये, साहेब ग्रेट म्हणजे आम्ही सुद्धा ग्रेट अशा पद्धतीच्या भावनेमध्ये किंवा अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये अनेक कार्यकर्ते वावरताना दिसतात. ज्या लोकांना वंचितला मदत करायची असते त्या लोकांना त्यांनी पुढे घेऊन गेलं पाहिजे, त्यांची चर्चा घडवून आणल्या पाहिजे, दिशा ठरवता आली पाहिजे, समोरचा माणूस कोण आहे, कशा पद्धतीचा आहे, त्याचं काय काम आहे, हे खरोखरच चांग करणार आहे की नाही करणार आहे हे माहीत करून मग त्यांनी पुढील त्यांच्या गोष्टी ठरवल्या पाहिजे. परंतु दिसेल त्या प्रत्येक व्यक्तीला आता आमचे साहेब काय अवेलेबल होणार नाहीत, आता काय तुमची आमची चर्चा होणार नाही, अशा पद्धतीचे जे काही भूमिका माझ्या अनुभवास आल्या तर ह्या कुठेतरी पक्षाला सेटबॅक करणाऱ्या आहेत. मी पक्षाच्या बाबतीत विषयाने जरी बोलत असलो तर हे माझा जो धोरण आहे, ध्येय धोरण या बोलण्याचं, हे व्यापक अर्थानं आंबेडकरी राजकारणाच्या संदर्भात आहे. आंबेडकरी विचारांचा कोणताही पक्ष असो, माझं त्याला समर्थनच असणार आहे. माझ्यासारख्या लोकांचं किंवा मतदारांचं सुद्धा समर्थन असतं. जेव्हा वंचित सुद्धा उभी राहते, बसपा सुद्धा उभी राहते, रिपब्लिकनचा पण उमेदवार उभा होतो, त्यावेळी आंबेडकरी विचारांच्या मतदारामध्ये चलबिचल होते. आता मी जाऊ तरी कुठे जाऊ, आणि मग 4 लोक इकडे जातात, 2 लोक तिकडे जातात, 3 लोक तिकडे जातात आणि 20-25 हजार मतं मिळाली तिथे सुद्धा 2-4-5 हजार मतं मिळतात, 50,000 मतं मिळाली तिथे 10-20 हजार मतं मिळतात. आणि हा जो सेटबॅक आहे, हा सेटबॅक आपण टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काँग्रेसच्या संदर्भामध्ये असं बोलता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे कराराच्या माध्यमातून महात्मा गांधींचा जीव वाचवला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो एवढा मोठा त्याग केला त्या त्यागाची जाणीव काँग्रेसच्या लोकांनी कितपत ठेवले याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आम्ही आमच्या पराभवाचं आत्मपरीक्षण करू असं बाळासाहेब आंबेडकर परवा म्हणाले, परंतु त्यांनी जसं आत्मपरीक्षण करतील त्याच पद्धतीने काँग्रेसनं सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की ज्या महात्मा गांधींचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी संयुक्त मतदारसंघ स्वीकारले, या संयुक्त मतदारसंघामध्ये किंवा संविधान लागू झाल्यानंतर जे काही अनुसूचित जाती जमातीसाठीचे मतदारसंघ आहेत या मतदारसंघामध्ये त्या समाजासाठी लढणारे जे लोक आहेत, त्या समाजासाठी झटणारे जे लोक आहेत, त्यांचे जे पक्ष आहेत त्यांच्या पक्षांच्या उमेदवारांना आपण पुढे जाऊ देतो का? मग जर जाऊ देत नसू तर आपण त्या महात्म्याचं प्राण वाचवण्यासाठी जो त्याग केलेला डॉक्टर आंबेडकरांनी, त्या त्यागाला कुठंतरी आपण दुर्लक्षित करत आहोत की नाही याचा त्यांनी विचार केला पाहिजे. भंडारा आणि चंद्रपूर दोन ठिकाणच्या इलेक्शनमध्ये पूर्वी हरवलेला आहे डॉक्टर आंबेडकरांना काँग्रेसनी. इलेक्शन संविधान सभेमध्ये सुद्धा सुरुवातीला काँग्रेसने येऊ देत नव्हते. म्हणजे काँग्रेसने चांगली कामं जरी केलेली असतील तरी त्यांच्या नावावरती हे काही खराब रेकॉर्ड्स आहेत आणि हे खराब रेकॉर्ड्स कसे दुरुस्त करायचे याचा विचार काँग्रेसच्या लोकांनी केला पाहिजे. भाजप जो आहे, आता या भाजपच्या लोकांना देश महासत्ता बनवायचा, यांचे मोठमोठे भाषणं असतात, देशाला असं करायचं तसं करायचं, आम्ही हे करतो आम्ही ते करतो. अरे पण जो देश तुम्हाला महासत्ता बनवायचा आहे त्या देशामध्ये तुम्ही धर्माच्या आधारावरती जर फूट पाडत असाल, दुसऱ्या धर्माच्या लोकांना, मुस्लिम धर्म असेल तो ख्रिश्चन धर्म असेल, या लोकांना जर तुम्ही दुय्यम समजत असाल तर मग तुमचा देश महासत्ता कसा होईल? एक तर तुमच्या देशामध्ये सवर्ण आणि दलितवाद आहे. दलितांच्या शेकडो पिढ्या ज्या धर्माच्या वर्चस्वामुळे, ज्या धर्माच्या किंवा ज्या धार्मिक तत्वज्ञानामुळे बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळलेली आहे, अशा विचारांच्यामुळे ज्या करोडो पिढ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या पिढ्यामध्ये किती संताप असेल मनुस्मृतीसारख्या ग्रंथाविषयी किंवा त्या तशा प्रकारच्या धार्मिक विचारांविषयी. हे लक्षात न घेता तुम्ही धर्माचा बहुसंख्यक आहात म्हणून तुम्ही जर गर्व करणार असाल तर ते कुठल्या कशा पद्धतीने तुमचा देश महासत्ता होणार आहे? तुम्हीच तुमच्या देशामध्ये उभी फळी निर्माण करत आहात की नाही याचा विचार भाजपाचे जे समर्थक लोक आहेत या सगळ्या लोकांनी केला पाहिजे. आणि पहिल्यांदा त्यांनी द्वेष सोडला पाहिजे. त्यांनी दलितांचा, मुस्लिमांचा, ख्रिश्चनांचा, जे लोक 100% नसतील कदाचित, परंतु जे कोणी लोक असतील त्यातले 10-20% असतील, 40% असतील किंवा 60% असतील, जे कोणी लोक असतील, तुम्हाला खरोखरच देश महासत्ता बनवायचा असेल तर या देशातल्या सर्व लोकांना मोकळेपणानं तुम्ही राहू दिलं पाहिजे, वागू दिलं पाहिजे. त्यांचे जे न्याय हक्क आहेत ते तुम्ही त्यांना दिले पाहिजे. तुम्ही जर त्यांचा अवमान करत असाल तर मग तुमचा देश महासत्ता कधीही होऊ शकणार नाही. कारण जोपर्यंत देशाच्या नागरिकांची मतं एकत्र येत नाहीत, त्यांची मनं घट्ट एकमेकांशी जुळत नाहीत, तोपर्यंत ते घर, दुभंगलेलं घर कधीही ताठमानेने उभे राहू शकत नाही. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आंबेडकरी विचारांच्या लोकांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की माझा नेता ग्रेट आहे म्हणजे मी सुद्धा ग्रेट आहे, अशा पद्धतीच्या भावनेमध्ये, भूमिकेमध्ये आपण वावरता कामा नये. येणाऱ्या प्रत्येक समोरच्या माणसाचा आपण मान राखला पाहिजे. आपल्या देशातले मोठमोठे नेते पहा, शरद पवारांच्या सारखे नेते आहेत, राहुल गांधीसारखा नेता असेल, इंदिरा गांधीसारखा नेते असतील, हे लोक उद्धटपणाने एकमेकांशी किंवा इतर लोकांशी बोलताना कधीही आढळत नाहीत. शरद पवार अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. आंबेडकरी विचारांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते विरोधक ठरतील आपले, परंतु ज्या पद्धतीने ते लोक वागतात, समजूतदारपणाने वागतात, निदान जे स्वतःच्या पक्षातले लोक आहेत, स्वतःच्या विचारांचे जे लोक आहेत यांच्याशी तरी ते अवमानानं वागत नाहीत. परंतु हा जो समन्वय आहे किंवा हा जो समजूतदारपणा आहे तो आंबेडकरी समाजातले किंवा आंबेडकरी म्हणवणाऱ्या राजकीय पक्षांचे अनेक कार्यकर्ते बाळगताना दिसत नाहीत. मला आठवतं एक काळ होता बसपाचा, त्या बसपामध्ये बसपाला फार मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालं होतं. तर तेव्हा बसपाचे कार्यकर्ते उद्धटपणाने इतर आंबेडकरी पक्षांना किंवा कार्यकर्त्यांना हिणवताना मी स्वतः पाहिलेले आहेत. वंचितच्या काळामध्ये सुद्धा मागच्या लोकसभेच्या वेळी जेव्हा वंचितचा प्रभाव वाढला होता तेव्हा वंचितचे सुद्धा काही करतात, ते किती खरे कार्यकर्ते, किती खोटे कार्यकर्ते, किती स्वयंघोषित कार्यकर्ते हे तर कोणी शोधू शकत नाही, परंतु वंचितच्या नावानं बोलणारे कार्यकर्ते इतरांशी तुच्छतेनं वागताना बोलताना आपल्याला दिसतात. आणि हे आपण पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. आपल्या नेत्याला जर आपल्याला मजबूत करायचं असेल तर कार्यकर्ते मजबूत असायला लागतात. एकटा कॅप्टन स्ट्रॉंग असला, त्याची टीम जर स्ट्रॉंग नसेल तर ती टीम जिंकू शकत नाही. एकटा कॅप्टन पळून पळून किती पळणार? तर त्यामुळं तुमचा कॅप्टन जर तुम्हाला जिंकायला हवा असेल तर तुम्ही खेळाडूंनी सुद्धा त्याचे जे साथीदार असतात मुख्य कप्तानाचे, त्या साथीदारांनी सुद्धा स्वतःला स्ट्रॉंग केलं पाहिजे. स्वतःचं आचरण, स्वतःचं वागणं, स्वतःचं बोलणं, स्वतःचा अभ्यास, स्वतःचं निरीक्षण, स्वतःची संघटन शक्ती, स्वतःचं डिवोशन, या सगळ्या गोष्टीमध्ये जितकं वर जाता येईल तेवढं प्रत्येक कार्यकर्त्यांनी वर जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जेव्हा अशा पद्धतीने सगळे कार्यकर्ते स्वतःला घडवतील तेव्हा आंबेडकरी विचारांचे पक्ष कुठेतरी भारतीय राजकारणामध्ये आपला ठसा उठवू शकतील. अन्यथा आजपर्यंत जी आपली पडझड होत आलेली आहे तीच पडझड आणखी किती वर्ष चालू राहील हे कोणी सुद्धा सांगू शकणार नाही.